तू
स्वतः
ए बिलू, ये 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 ये
मावश्यांकडे बघल्याने मग तिथून खाली लावलं.
बिलू.
आता मग माका काल रात्री फोन केला, मी म्हटलं म्हणून बघित होतं पण वनावला नाही कोणती दोन दोन तास जाणार होतं तर तुझी कडे जायला होतं परत दुपारी येऊ.
बिलू
आज पण तो घराकडे आहे.
मग मग तू आज एक दोन बोकडे कापलं नसतो आम्ही.
होय तर.
हा? आपल्या भात कापून जाणार घरात फक्त भातच नाही आमचा.
खंय गेलस?
फिरायला मधून फिरायला.
ए गोल्डन काय
काय पाऊस लागला, वाईट तापला काय आपला नुसता होणार लागला काय
तो कुठ
बस वरती बस खाली.
खाली कापली हो.
खाली बस, खाली बस, खाली बस. लागतंय मारलेलं काय होय?
हो, ते वाट्याच्या फाळ्या कापून
तिकडे काय आहे?
हो हो आणि रामदा परत कापी गेला आवडती. हे बाहेर पडतात काय भाऊ रात्री तुझे
हम्म काय अगदी शेड बसले ती बघ दोघा तिकडे खेळत तर बारक्या खेळाक बघतात सुटले बरोबर सुटली बसली आहे तिकडे.
लावल्यान तरी फाळी कापून बरोबर. नातवांका सांग आज घराकडे येऊ कोणते समजा.
हा, गोल्डन सर
या स्वीटी.
पैसे कोण देतो? पैसे कोण देतो? आधी सांगता तो फाळीयो कापूचो, आता परत तो बाजू तो कापतो.
बोलतलो बघ त्या काय बघू गेलस. ये बिलू, ये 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 ए बिलू गोल्डन बघ काय शोधतोस तिकडे? ए गोल्डन, अय रोहिणी उन्हात बसलीयस, उन्हात बसलीयस होय, गरम झालंय. बिलू ए बिलुडी काय गोल्डन तुका गुरगुरत पाणी हवंय? काय बघ गुरगुरता तुझ्यावर. झालं, त्याची गळ नको काढू.
कोण कोणावर उडते?
गोल्डन वर गुरगुरता.
तुला मारलंच पाहिजे.
सुटले खेळ जरा त्याच्या बरोबर. ये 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 ऊन लागलं काय तुका? यो कार्टून उगाच. ए गोल्डन, असं काय घाबरून येत त्याका? ए काही दौरे काढलं काही एक एक हेलो अगडे
लिलो
ये बस बस बरोबर ये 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 बस ये.
कार्टूनच होते ते सगळे झोपा नसतील पण तुझ्या पाय का थार नसतात. ती बघ कशी बसली आहे ती.
शान आहे का तो? शान आहे कडलं आपलं नाही ना.
गेलो घरा
संपलं माझं तिथे माझं एकदम ये इकडे.
बस.
बसलो जमलो ना.
असं बसणार की काय सगळीकडे लक्ष ठेव बिया कर.
खरं का घरात?
आणि तुमच्याकडे बघा.
अयो मॅडम मॅडम दमले उन्हात ना फिरत, म्हणते जरा आराम करते. हे आराम तरी करेल पण त्याचा काय नसतं तिकडे. तो म्हणतो मी तगडे घरात जाऊन आराम करते.
हरी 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 हरी.
स्टडी पण आज झोपण होतं, सकाळी उठक नाही आता लवकर.
कुठे
कुठे आहे बघ?
वेग वेग चिडकी ग. तुझं दुसरं पार्टनर काय गेलो?
नाव ऐकताय तो तर ती हाकले एकदा.
छोटा पॅक बडा धमाका. हे कार्टून इलो.
ये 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 पुढे पुढे.
जा गोल्डन जा. तू सगळ्याकडे मार्ग होता, स्वीटला कडे का त्याच्याकडनं का बघ रे, का बघ रे, का बघ.
केवढी केवढं कापडते ते बघ.
त्याच्या संपूर्ण खुशी गेली.
मला कसं ढकलतोस गोल्डन?
हे काय अरे
न गडगला
दोन चादर
तर न काढ ना मग.
आणि ब्लँकेट, एवढं ब्लँकेट बाहेर असं गळावरून घाम सुटावा असे ब्लँकेट.
चिडक्या चिडू बघ.
जमा करतात ना.
अरे का नक काढते तुझं का ते थोडी तुला मारते.
कोण घेणार?
चल दी थंय पाड जरा चंपे बरोबर. होय शेठ शेठ बसली.
असाच झोप, असाच झोप, असाच झोपा,
चटई टाकू होया आता काय मग बघ.
असं झोपा, हा झोप.
अरे हळू.
थांबा चटई आणते बघ.
ए गोल्डन ती बघ गेली आत. जा बघ जा. गेलो.
चटई आणते बघ.
झोपा आता दोघांनी.
आता भया बाबा काय जेवतो का?
आपणच जागा आधी अडवतो. झाला झालं. अरे हे काय? ए तिका कशाक ढकलत मग? खोटो. काल रात्री मला असंच करत.
अरे
काय करता बोल?
आता कुळाचा गोल्डन काय
अरे हय तो जरा तीन दोन या जाऊन.
तो दोन वेळा काय दहा पहिलो असं.
नाही नाही, आमच्या इथून सुद्धा इथे.
एवढं
ए, झोप इथे, झोप वरती बस.
होय, होय, हा.
ये.
झोप झोप का बो ये.
झालं पण.
लागणार लागेल तुला.
मग हा, हा. वाटतंय धन्य.
ए काय आता तिका उठवत काय?
आता बघा.
ए गोल्डन,
बस तू,
हा हा हा, बस रे, बस तू.
चल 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 जाऊया.
बस बस.
त्याला वाटलं जात
हे, चल काय उठव त्याच्यावर.
ये चल.
ए.
जा.
झोपे झोप या.
होय, तुया झोप नाही झोपतलो.
ये ये झोपाय ये. होय ये ये.
तिला शांत.
खा खा.
होय.
नाव काढतो काय? चल तू हिलाच काय कामावर नाही मला काय करून सारखी वाटत कामा काय नाही.
ते काय घे- घेऊन झोप होती वाय.
मर होती कामा.
ए गोल्डन.
टाइमपास होत कामामध्ये बरोबर. पाय देऊ शक.
हम्म, होय. ये ये. ए, खा कॅच बी धर.
या काय? दमलो गोल्डन.
हम्म. तो गेलो. येऊतल्यावर गेलो असं पटकन.
हम्म, चलो.
गेलो गेलो.
त्याच्यावर गेलो.
हम्म, येतो ना.
हो इला.
जातो.
आता आपण घेतो. आता फक्त अरे.